कुणीतरी विचारलं CCTV footage, ते असंही म्हणाले की आमचं 21 दिवसाच्या पुढं राहत नाही. साहेब असं करू नका, फुटेज काय तुमचा एकट्याचा कॅमेरा नाही, सोसायटी आहे ती मोठी आणि त्याच्यामध्ये फुटेज राहत असेल एक गोष्ट. आणि दुसरी एक गोष्ट याच्यावरून एक क्लिअर आहे का सभापती ऑफिसमध्ये कधीच सापडत नाही, ते कायम त्यांच्या त्या म्हणजे ती अँटी चेंबर आहे त्यांचं, तिथंच सगळ्यांना बोलवतात. बरं आता आमचा दुसरा प्रश्न आहे, जे जे बिचारे त्यांचे समर्थक आहे, सभापती संजय काळे साहेब खूप चांगला माणूस आहे, फक्त आतमध्ये गेला का तुम्हाला ते मोबाईल वगैरे बाहेर का ठेवतात ते एकदा सभापतींनी सांगावं ना. कोणी तुमच्यासारखा पत्रकार जाऊ द्या, सामान्य शेतकरी भेटायला जाऊ द्या, व्यापारी जाऊ द्या, सगळ्यांचे मोबाईल बाहेर ठेवायला लावतात, ते काय आहे साहेबांना मला सांगा. आणि या प्रश्नाचा आमच्या तिघांवर आरोप आहे ना, तर आम्ही तिघे पण मिळून तुम्हाला सगळ्यांना उत्तरं देणार आहोत. आणि सगळ्यात सॅल्यूट आहे ना संदीपजी तुम्हाला आहे. खरं तर मला माहीत पत्रकार पत्रकार म्हणून
ते ठीक आहे, सॅल्यूट असू दे, पण त्यांनी ठीक आहे, ते ठीक आहे, ते विषय वेगळा आहे. तुम्ही त्या ठिकाणी गेला होता की नव्हता?
आमचं आम्ही अजिबात गेलेलो नाही. आमचं म्हणणं हेच आहे, त्यांनी पुरावे द्यावेत. तिथे CCTV footage आहे ना, मी म्हणतो ते म्हणतात त्यांचा कॅमेरा, अजून कोणाचे कॅमेरे आहेत का बघा. ते कुठं म्हणालेत, पण कुठं म्हणाले ते त्यांच्या नारायणगावच्या फ्लॅटमध्ये.
फ्लॅटमध्ये.
आमचा काय संबंध आहे, काय संबंध आहे? त्यांना म्हणा CCTV footage काढा. आम्ही तिघे बरं का, हा एखाद्या वेळेला कधी समजा भास्कर शेटला बोलावलं असेल काही सोसायटी बाजार समितीच्या कामाने किंवा माऊलीला बोलावलं असेल, पण आम्ही तिघे कधीही गेलेलो नाही. तुम्हाला स्टॅम्पवर लिहून देतो. आणि हे शपथा बिपता काय हो, ते वकील आहे, त्यांना सवय, देवा शपथ खरं सांगेल खोटं सांगणार नाही, त्यांचा धंदा आहे. त्यामुळं आम्ही तिघे पण आता तुम्हाला आणि सगळे लोक मिळून तुम्हाला व्यवस्थित हे करू.
पण त्यांनी जशी शपथ घेतली तशी तुम्ही घेणार का?
हो खालच्या भाषेत बोलणार आहे आम्ही खरं तर, पण काळे साहेब मी मगाशी तुम्हाला सांगितलं ते वकील आहे, म्हणजे कोर्टासारखंच देवा शपथ खरं सांगेल खोटं सांगणार नाही, पण ती सगळी शपथ उलटी असते त्यांची. आणि ते काय महादेवाचे म्हणले ना, हात जोडून विनंती आहे, महादेव आज भगवान शंकराचा वार आहे, महादेव त्यांचे आजोबा होते म्हणावा, नका त्यांना नरकात घालू. ते आमचे खूप चांगले मित्र आहेत, त्यांना म्हणा महादेव म्हणजे तुमचे आजोबा पण आहेत, त्यांना नका नरकात घालू. इथे कशाला शब्दान बिपता आणता? मी तुम्हाला दाखवतो ना, हा सूर्य आणि हा जयद्रथ, ते जे सांगतायत ना तुम्हाला कागद घेऊनच दाखवतो. आपण असं इन कॅमेरा बसू, त्या दिवशी जरा पाऊस आलता, कागद दाखवायला नव्हते, त्यांनी खूप खूप गोष्टी सांगितल्यात कायदेशीर, ते आपण थोडं कायद्यानेच उत्तर द्या.
नाही, पण आता मी काय प्रश्न विचारतोय तुम्हाला, त्यांनी जशी शपथ घेतली, हे आले होते, तुम्ही ते शपथ घेणार का? आम्ही तिघे गेलो नव्हतो.
किती वेळा घ्यायची, किती वेळा घ्यायची? एकदा, दोनदा, शंभरदा, हजारदा. मी मगाशी आदरणीय वाणी साहेबांना फोन केलेला होता, तुम्ही सभापती संजय काळे यांना विचारा का माऊली म्हणतायत शपथ घ्यायला हो का तिथे.
माझ्याकडे मेसेज आहे आणि तुमचं लाईव्ह होता तो टायमिंग पण मॅच करा. आदरणीय वाहिनी साहेबांना मी मेसेज केला होता की तुम्ही सभापती काळे साहेबांना विचारा, माऊली म्हणतायत मी येऊ का तिथं शपथ घ्यायला.
ते तर म्हणतात मी तयार आहे. त्यांनी तुम्ही आले तर.
आमचा कुठं काय प्रॉब्लेम आहे? आम्ही तर तुमच्या मार्फतच त्यांना म्हणलं होतं का असं टेबलवर बसा. आमचं तर म्हणणं तेच आहे. अशी पत्रकार आम्ही अगोदर पत्रकार परिषद घेतली होती. आमचं काय म्हणणं होतं, तुम्ही समोर बसा, जनता दरबार चाय पे चर्चा. अशी त्यांनी कमी लोक बोलवली होती. खिचडी बनवली, तुम्ही म्हणले आता आम्हाला काय माहीत नाही, अशी खिचडी बनवून लोक बोलवली ना, जेवण ठेवा, बाजार समितीचे पैसे जायचं आपल्या काय बापात जातोय नाही का. एकदा सगळ्यांना जेवण ठेवा, सगळे तालुक्यातले शेतकरी बोलवा आणि इकडं आम्हाला बसवा आणि इकडे त्यांना बसवा आणि विचारा. तुम्ही पत्रकारांनी सगळे प्रश्न विचारा. आमची तयारी आहे, कालही होती, आजही, उद्या आहे.
अतुल बेनके आणि आपले चेअरमन असतील शेरकर यांची जवळपास एक तास आम्ही पी वाट बघत होतो आणि आपल्या सभापती काळे साहेब पण वाट बघत होते.
हां, मला ते कळालं की अतुल शेठ आणि सत्यशील दादांची वाट बघताय. मग शेवटी मला वाटतं ते आले नाही, नव्हते ना ते, बहुतेक ते आले नाही, त्याच्यामुळे पत्रकार परिषद त्यांनी पुढे रन केली असं कळलं. ते का नाही आले?
पण आम्हाला असं कळलं की अतुल बेनके आणि शेरकर हे तुमच्यासोबत होते.
हां, माझ्यासोबत नाही. आम्ही आदरणीय भुजबळ साहेब कृषी विज्ञान केंद्रामध्ये कार्यक्रमाला आले होते, शेतकरी मेळावा होता, तिथं ते सोबत आम्ही एका कार्यक्रमात होतो. तर मला असं वाटलं होतं की ते तिथून जात आहेत, पण नंतर काय झालं मला काय माहीत
तुमची काय चर्चा झाली नाही?
नाही. नाही, चर्चा व्हायचं काय कारण नाही. ते त्यांच्या याचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी कशी चर्चा करणार. हां, हाय बाय आमचं आता तालुक्यातले आहोत आपण, हाय बाय झालं, पण आता ते तिकडे जाणार आहेत नाही, मी कसं त्यांना विचारू ना, तो त्यांचा प्रश्न आहे. कदाचित त्यांना वाटलं असेल की बाबा आपण जाणं योग्य नाही, ते त्यांचा प्रश्न आहे, आपण मी कसं सांगणार ना त्यांच्या विषयात, ते त्यांचा विषय. त्यांना वाटलं असेल की कदाचित त्या दोन्ही नेत्यांना वाटलं असेल की आपण शेतकऱ्यांच्या बरोबर राहावं, असंही असू शकेल. काल मला वाटतं आदरणीय अतुल शेठची मी पत्रकार परिषद पाहिली. आज त्यांनी कुणीतरी आपणच बाईट घेतली होती का भवानी साहेब कुणीतरी घेतली, ते म्हणले बुवा माऊली खंडागळे जर शेतकऱ्यांच्या बरोबर असतील तर मी त्यांच्या बरोबर आहे, असं बोललेले आहेत अतुल शेठ.
नाही. हां, मग तसंच झालंय.
मे बी तसंच आता याच्यावरून तर तसंच दिसतंय, किंवा त्यांना काही महत्त्वाचं काम असेल, आपल्याला काही सांगता येणार नाही.
तुम्ही अतुल बेनकेंना आता 21 तारखेच्या आंदोलनाचं निमंत्रण देणार?
100% देणार, अतुल शेठला देणार, आमचे सगळे संचालक आहे त्यांनाही आम्ही सांगणार आहे की या तुम्ही आंदोलनाला, शेतकऱ्यांच्यासाठी या म्हणून आम्ही सगळ्यांना सांगणार साहेब. हे बघा, अतुल शेठ काय, संजयराव काळे साहेब या व्यक्तींना काय, संजयराव काळे साहेब स्वभावाने खूप चांगले, तो तुम्हाला अनुभव असेल त्या <laughs> तसंच तसंच सांगतो, ऐका ना माझं ऐका ना, पण ते कसं आहे थोडंसं त्यांचा यम विटॅमिन कमी पडलं का अडचण होते,
अहो ते पण तुम्हाला पण चांगलंच म्हणतात. नक्की काय तुमचं एकमेकांना चांगलं म्हणता म्हणजे काय असतं ते?
ते तुम्हाला नंतर कळेल.
<laughs>